So good morning मित्रांनो, कशा आहात सर्व? गुड मॉर्निंग नाही मित्रांनो, गुड आफ्टरनून मित्रांनो. कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आपण आलोय आता पुण्याला. आज कामाची सुरुवात मस्त झाली. सकाळी थोडंसं टेन्शन होतं. आज आपल्या आजींची तब्येत थोडी बरी नव्हती, त्यामुळे मम्मीला घेऊन गेलो होतो तिकडे, ड्रॉप केलं. आणि माझी पण काल तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे औषध खाऊन लेटच लॉगिंग केलं आज. आणि आत्ता बरोबर 9, 9:30ला लॉगिंग केलं. <clears throat> हां, 9:30 9:45च्या दरम्यान 10 लॉगिंग केलं होतं. आणि पहिली ट्रिप आपल्याला पडली इंटरसिटी पुणे. आणि पुण्याला जस्ट आता तळावडेच म्हणतोय, तातवड्याला आता ड्रॉप केलंय कस्टमरला. आणि आता लगेच पडलं, जसं ड्रॉप करत होतो लगेच आपल्याला पनवेलची ट्रिप पण भेटली आहे. सो मस्त <laughs> काम झालंय आता. चला जाऊया, क्लायंटला पिकअप करूया पहिलं तर आणि घेऊन जाऊया त्यांच्या लोकेशनवर. ऑलरेडी 5 मिनिटं दाखवतोय टाइम. सो चला पटकन जाऊया क्लायंटच्या लोकेशनवरती, त्यांना पिक करतो, मुंबईत पोचतो पनवेलला आणि मग बोलतो तुमच्याशी. चला. सो मित्रांनो, आलोय आपण आता पनवेल रेल्वे स्टेशनला. आणि पुण्यावरनं मित्रांनो आजची काम तर खूप भारी झालं आहे. उशिरा निघून पण आज काम मस्त झालं मित्रांनो. आणि मित्रा, हायट्रिक केली आहे मी आज, हायट्रिक. मला पण आपली ड्रायव्हिंग परफेक्ट झाली याची म्हणजे परफेक्ट आहे असं मला वाटतं. कारण मित्रांनो एव्हरेज एवढा भारी दिला आहे ना गाडीने, काय सांगू तुम्हाला. आता मी आहे पनवेलला. मी घरनं निघालो, मगाशी बोललो नाही व्यवस्थित कारण ट्रिप पडली. अंबरनाथवरनं मम्मीला ड्रॉप केलं आजीकडे आणि तिकडनं निघालो. जसं निघालो तसं लगेचच मला पुण्याची ट्रिप पडली तातवड्याची. हायवेच्या पुढे, बाणेरच्या पुढेच होतं, हायवेलाच होती बिल्डिंग. जसं त्यांना ड्रॉप करतोय, सामान उतरवतच होतं, तेवढ्यात मला ट्रिप पडली पनवेलची, पनवेल रेल्वे स्टेशनची. गेलो, 6 मिनटं पिकअप दाखवत होता, पेमेंट वगैरे कलेक्ट करून गेलो तिथे. तिकडनं आत्ता जस्ट आणून क्लायंटला ड्रॉप केलं पनवेल रेल्वे स्टेशनला आणि जस्ट आत्ता बाहेर निघालो मित्रांनो. आणि तुम्हाला हॅट्रिक सांगू, 260 किलोमीटर गाडी चालली आहे फक्त आणि फक्त 4 तासात. 4 तासात पुणे बॉम्बे मारले मित्रांनो. जाताना 2.5 तास आणि येताना फक्त 1.5 तास लागलेत पनवेलला यायला. आणि 260, आणि तरी पण आत्ताशी अजून 15 एक किलोमीटर गाडी चालेल, म्हणजे 270, 275, 200. मी तुम्हाला दाखवतो आकडा किती झाला आहे तो. चला पहिलं गाडीत जाऊन बसतो, तुम्हाला आकडा दाखवतो. तर मित्रांनो, आलोय गाडीमध्ये आणि तुम्हाला दाखवतो. आपण 255 किलोमीटर गाडी चालवली आहे टोटल. 255 नाही, 259 किलोमीटर गाडी चालली, म्हणजे 260 किलोमीटर गाडी चालली आहे टोटल. आणि एका टाकीत, आणि तरी पण अजून रिझर्वला लागली आत्ताशी गाडी. अजून रिझर्ववर पण 10-15 किलोमीटर. जस्ट मी रेल्वे स्टेशनला एंट्री केली आणि रिझर्वला लागली गाडी, आणि तरी पण 15 किलोमीटर अजून रिझर्ववर चालते. सो विचार करा काय ॲव्हरेज दिला असेल मला, खतरनाक. आणि मस्त मजा आली पुन्हा रिटर्न ट्रिप करायला. शूट का नाही केलं, कारण सकाळी पण घाईघाईमध्ये ट्रिप पडली. पहिलं म्हटलं ट्रिप कंप्लीट करून घेऊया, मग तिथे जाऊन थांबूया, नाश्ता वगैरे करून. CNG पण भरायची होती, पण एव्हरेज एवढा चांगला दिला, एक टाकीमध्ये गाडी रिटर्न आली, त्यामुळे CNG नाही. आता जाऊन पहिलं CNG भरतो.
भूक लागली तर काय खायचा विचार करतोय. भूक लागली तर काय खाऊन घेऊ. भूक तर लागली आहे पण खायची इच्छा नाही मला. सो थोडा वेळ थांबू आणि बघूया कुठली ट्रिप पडते. लवकर आलोय तर विचार करतोय घरी नाही जायचं आज. दोन थोडा बॅकलॉग जो आहे तो कव्हर करून घेऊ मधला. सो बॉम्बेची ट्रिप पडते का परत आउट स्टेशन पडते बघू. Let see, बघू कुठली ट्रिप पडते. चला तर मित्रांनो, CNG भरून झाला आहे आपला आणि आत्ता आपण ट्रिप 0 करूया. बी ट्रिप कुठं गेला? CNG 0. Okay bro. आणि करूया लॉग इन. पुढं थोडं गाडी लावूया आणि लॉग इन करूया. चला, असं काम झालं ना जरा एक्साइटमेंट होते यार. सकाळी सकाळी 4 तासात जर 3000 रुपये कोणाला भेटले तर कोणाला नको आहे सांगा ना. <laughs> असं झालंय भाई साहेब. दिवसभर गाडी चालून पण तेवढे भेटत नाहीत. हे 3 तासच झाले. चला, दिवसभर गाडी चालवायला लागते 3 तास 3000साठी. गाडी कमी चालते पण ठीक आहे ब्रो. आउट स्टेशनची ट्रिप करायला दमाला होत नाही मित्रांनो. एक आहे पर्सेंटेज वाढलं. चला, कॅन्सलेशन कमी केलं माझं. Wow, thank you bro. कल्याणमध्ये सर चालू नाला सोपारा मा कसं 1042 नको आहे. नाही जाणारच नाही फुकट. 10,000 दिले तरी साला इतकं ट्रॅफिक आहे तिथं, बेकार आहे. 10,000 दिलं तर जाईन मी, पण ट्रॅफिक खूप आहे. नाला सोपाराला सोपारा बॉम्बेला जायचं आहे आपल्याला, साऊथ बॉम्बे किंवा शेंडूग. चला बघूया कुठली ट्रिप पडते. चांगली ट्रिप घेऊया आणि निघूया. चला. सो आलोय आपण आता सी वूडला. पहिलेच पनवेलवरती उभा होतो थोडा वेळ, पण सबस्क्रिप्शन घ्यायचं होतं मला ओलाचं. करताना पेमेंट करताना थोडी गडबड झाली, झालं नाही म्हणून 10 मिनिटाचं वेटिंग आणि तेवढं सी वूडची बुकिंग पडली. म्हटलं 10 मिनिटं इथं थांबण्यापेक्षा बुकिंग मारून घेऊ. 30 मिनिटं लागली यायला. ठीक आहे, बुकिंग तर झाली आणि आता जेवून घेतो. भूक लागली, बरोबर 3:45 वाजले. 10 मिनिटात जेवून घेतो, थोडंसं खातो लिटल लिटल आणि मग बघू ऑनलाईन करू. चला पहिले जेवण घेऊया. आज जेवणात मला आवडीची भाजी आहे म्हणून 4 वाजता पण मी जेवतोय. सो मित्रांनो, आलोय आपण आता T1ला. कस्टमरला ड्रॉप केलं, आता चाललोय T2ला जरा फ्रेश व्हायला. T1ला फ्रेश होण्यासारखं असं काय आहे नाही आणि आहे ते पण लाईन लावा, हे सगळं करा, त्या आपल्याला ते जमत नाही. T2ला कसं पार्किंगला पण जागा भेटते, सगळं भेटतं, वॉशरूम वगैरे पण आहे, त्यामुळे फ्रेश व्हायला पण भेटतं. आणि आपण जेवण लेट केलं होतं, त्यामुळे आज काय जेवायची नाश्ता करायची इच्छाच नाही. 4 वाजता तर जेवण केलंय. सो आता चाललोय T2ला. आणि मित्रांनो, माझ्याकडनं एक चुकी झाली.
चुकी अशी झाली की मला जो राईड घ्यायचा होता तो नाही घेतला. मी व्हिडिओ बघत बघत सरळ सहारा रोडला आलो. एअरपोर्ट रोडनी गेलो असतो तर पोचलो असतो आतापर्यंत, पण बावटपणा झाला. पण एक चांगली गोष्ट झाली की सिग्नल नाही भेटला कुठला, सगळे सिग्नल ओपनच भेटले आणि आपण ओपनच असेल, फक्त एअरपोर्टचा सिग्नल लागेल तेवढा आपल्याला, आणि तो काय छोटा असतो, एवढा काय मोठा नसतो. सो चला जाऊया एअरपोर्टमध्ये, आतमध्ये फ्रेश वगैरे होऊया आणि मग लॉगिंग करूया. चला मित्रांनो, जस्ट आपण आलोय आता अंबरनाथला. लास्ट बघितलं असेल तुम्ही तर आपण होतो एअरपोर्टला, टर्मिनल 2ला फ्रेश वगैरे होऊन 7 वाजता मी पहिली ट्रिप घेतली ठाण्याची. ठाण्यावरून गेलो डायरेक्टली अंबरनाथची ट्रिप लागली. सो घेऊन आलो, 11 वाजलेत आणि सकाळी बरोबर आपण 10 वाजता गाडी काढली होती आणि आता 11 वाजलेत, बरोबर 13 तास झालेत आपल्याला. आणि आजचं काम पण एक नंबर झालंय. त्यामुळे एवढंच सांगतो तुम्हाला, जे कंटिन्युटी आणि सस्टेनेबिलिटी ही खूप महत्त्वाची आहे बिझनेसमध्ये. कुठलाही बिझनेस करा किंवा कुठलंही काम करा, तुम्ही एक दिवस काम कराल, दुसऱ्या दिवशी आराम कराल तर तसं नाही होणार, तुमचा धंदा तसा नाही होणार. तुम्हाला जर लोकांपर्यंत, तुम्ही जितक्या लोकांपर्यंत पोहोचाल तितक्या लोकांपर्यंत तुमचा बिझनेस, तुमची सर्व्हिस पोहोचली पाहिजे. त्यामुळे लोकांमध्ये जास्त गेलं पाहिजे. सो लास्ट एक वर्ष झालं मी हाच फॉर्म्युला यूज करतोय आणि आपल्या बिझनेसबद्दल किंवा सर्व्हिसबद्दल तोंडाने नाही तर सर्व्हिस देऊन आपण त्यांना खुश करतोय. सो आजही तसंच झालं, 2 कस्टमर आपल्याला भेटलेत प्रायव्हेटमध्ये. त्यांनी आपल्याला सांगितलं की कधी लागेल तर त्यांना कुठे गावी वगैरे जायचं असेल तर ते बुक करतातच. तर ते आपल्याला म्हणजे प्रायव्हेट कस्टमर 2 भेटलेत आपल्याला प्रायव्हेट ट्रिपसाठी. सो असं असतं. त्यामुळे जितक्या जास्तीत जास्त तुम्ही सर्व्हिस द्याल, बोलणं, वागणं, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. सो आता जाऊ दे, थकलोय खूप. जवळजवळ 380 किलोमीटर गाडी चालली आहे आज. चालली पण आहे आणि मी चालवली पण आहे. <laughs> सो त्याच्यामुळे जाऊया घरी, आता जाऊया घरी मस्तपैकी घरी. आज पण फिश बनवली आहे वेनसडे स्पेशल. <clears throat> So हा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपलं चॅनल MBA cab wala. आणि आपले व्हिडिओज आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.